आज आपण अगदी सोप्या पद्धतीने रताळ्याची खीर आणि चटपटीत असा नायलॉनच्या साबुदाण्याचा चिवडा कसा बनवायचा ते पाहणार आहोत. रताळ्याची खीर बनवण्यासाठी इथे मी ही 2 रताळी घेतलेली आहेत आणि इकडे गॅसवरती दूध गरम करायला ठेवलेलं आहे. त्यामध्ये मी आणखीन थोडं दूध घालून घेते. तुम्हाला खीर कितपत बनवायची त्यानुसार तुम्ही दूध त्यामध्ये घालून घ्या आणि हे दूध आपण उकळायला ठेवूयात. इकडे आपण दूध उकळवायला ठेवलेलं आहे. आता आपण ही रताळी आहेत याची साल काढून घेऊयात आणि आपण ही रताळे या खिसणीने असे खिसून घ्यायचे आहेत. आपण ही रताळ्याची या पद्धतीने साल अशी काढून घ्यायची आहे. आपली रताळ्याची साल काढून झालेली आहे, इथे पाहू शकताय तुम्ही. आता आपण हे खिसून घ्यायचे आहेत. मी मोठ्या साईजच्या ह्यानी खिसून घेत आहे. या पद्धतीने आपण दोन्हीच्या दोन्ही रताळी व्यवस्थित अशी खिसून घ्यायची आहे. हे या पद्धतीने आपला सर्व खीस असा व्यवस्थित खिसून झालेला आहे, इथे पाहू शकताय. आता आपण हा खीस पूर्णपणे व्यवस्थित असा स्वच्छ धुवून घ्यायचा आहे पाण्याने. इथे गॅसवरती मी कढई गरम करायला ठेवलेली आहे. त्यामध्ये आता आपण तूप घालून घ्यायचं आहे. 2 छोटे चमचे मी तूप घातलेला आहे. आता त्यामध्ये हे बदामाचे काप करून घेतलेले आहेत, आपण ते घालून घेऊयात. ते छान असे आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहेत. तुपावरती आपण 1 मिनिटभर छान असे फ्राय करून घेऊयात. आता त्याचसोबत इथे काजूचे काप घेतलेले आहेत, ते देखील आपण घालून घेऊयात आणि हे देखील व्यवस्थित असं आपण खरपूस होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. आता आपण हे एका प्लेटमध्ये काढून घेऊ. बदाम मी तळलेले काढून घेतलेले आहेत. आता याच तुपामध्ये आपण हा रताळ्याचा किस आहे तो घालून घ्यायचा आहे आणि तो देखील आपण तुपावरती मीडियम गॅसवरती छान असा परतून घ्यायचा आहे. परतल्यामुळे छान असा ना शिजतो पण लवकर आणि चव देखील याची खूप छान अशी लागते खिरीची. आपण हे 1-2 मिनिट छान असं परतून घेऊया. इकडे आपला खीर छान असा परतून होतच आहे, तोपर्यंत इकडे आपले दूध देखील छान असे उकळलेले आहे. त्यासोबतच इथे मी थोडंसं दूध वाटीमध्ये गार करायला ठेवलेलं होतं, त्यामध्ये आता आपण मी ही एव्हरीडेची मिल्क पावडर घेतलेली आहे. तुम्ही कोणत्याही ब्रँडची वापरू शकता. इथे मी ही एक सॅशे घेतलेली आहे, ती घालून घेणार आहे, म्हणजे आपली खीर दाटसर अशी छान बनून तयार होईल. आता आपण ही मिल्क पावडर या दुधामध्ये व्यवस्थित अशी मिक्स करून घेऊयात, म्हणजे याच्या गाठी वगैरे काही होणार नाहीत. हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि मगच आपण हे दुधामध्ये घालून घ्यायचं आहे. इथे आपले दूधही छान उकळलेले आहे. आता आपण त्यामध्ये ही मिल्क पावडर आहे ती घालून घेऊयात.
मिक्स केलेली आहे दुधामध्ये, म्हणजे छान अशी ती मिक्स होते. आता आपण हे मिल्क पावडर टाकल्यामुळे पुन्हा एकदा गॅस मी चालू करते आणि हे दुधामध्ये आपण मिल्क पावडर व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. आता इकडे आपला रताळ्याचा किस देखील छान असा तुपावरती परतून झालेला आहे, इथे पाहू शकताय तुम्ही. आता आपण यामध्ये हे दूध आहे, इकडे गॅस बंद करायचा आहे आणि हे दूध आता आपण यामध्ये घालून घेऊयात. हे सर्व दूध यामध्ये मी घालून घेतलेलं आहे. आता आपण हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. थोडा वेळ आपण गॅस फास्ट करूयात, म्हणजे आपला किस छान असा त्याच्यामध्ये रताळ्याचा मिक्स होईल. आणि याला आता छान असं 5 ते 6 मिनिट आपण छान असं आता शिजवून घेऊयात आणि मग पुढचं साहित्य यामध्ये घालून घेऊयात. इकडे आपली खीर शिजतच आहे तोपर्यंत आपण या साईडला फराळी चिवडा देखील बनवणार आहोत. इथे मी हा नायलॉनचा रेडीमेड साबुदाणा घेतलेला आहे, थोडेसे शेंगादाणे घेतलेले आहेत. इकडे मी गॅसवरती कढईमध्ये उपवासाचे शेंगादाणा तेल गरम करायला ठेवलेले आहे. त्यामध्ये आता आपण हा नायलॉनचा साबुदाणा आहे तो घालून घेऊया. फास्ट गॅस करायचा आहे आणि कडकडीत तेलामध्ये आपल्याला हे नायलॉनचे साबुदाणे आहे ते तळून घ्यायचे आहेत. उपवास म्हटलं की वेगवेगळे पदार्थ हे नेहमी बनवले जातातच. त्याच त्याच प्रकारचे पदार्थ खाऊन कंटाळा येतो, त्यामुळे वेगवेगळ्या प्रकारचे चिवडे म्हणा, खीर म्हणा, बर्फी वगैरे असे वेगवेगळे पदार्थ आपण बनवतच असतो. त्यातीलच नायलॉनचा साबुदाणाचा चिवडा आज मी दाखवणार आहे. अगदी साधा आणि सोपा आहे आणि पटकन होणारा आहे. आता इथे आपले साबुदाणे छान असे फुलून होतच आलेले आहेत. आणखी 1 मिनिटभर आपण होऊ देऊयात आणि हे काढून घेऊयात. याच पद्धतीने मी इतर साबुदाणे देखील तळून घेते. हे पहा, इथे आपला सर्व साबुदाणा तळून झालेला आहे. आता इथे शेंगादाणे घेतलेले आहेत, ते देखील आपण तळून घ्यायचे आहेत. गॅस बारीक करायचा आहे आता आणि शेंगदाणे बारीक गॅसवरती आपल्याला छान असे खरपूस होईपर्यंत आतपर्यंत चांगले असे तळून घ्यायचे आहेत. इकडे आपली खीर देखील छान अशी बनवून तयार होतच आहे. आपण आणखीन थोडा वेळ हिला शिजू देऊयात. शेंगादाणे देखील आपले छान असे तळून होतच आलेले आहेत. आता मी हे काढून घेते, गॅस बंद करते. पहा, इथे आपले शेंगादाणे व नायलॉनचा साबुदाणा तळून झालेला आहे. आता आपण त्यामध्ये ही पिठी साखर घेतलेली आहे, आता आपण ती घालून घेऊयात. तुम्हाला जर गोडसर असा चिवडा आवडत असेल तर तिखट, मीठ आणि थोडीशी पिठी साखर आपण यावरती घालून घ्यायची आहे. आवश्यकतेनुसार तुमचा चिवडा कितपत आहे त्यानुसार तुम्ही पिठी साखर यावरती घालून घ्या. आता यावरतीच आपण हे उपवासाचं लाल तिखट बनवलेलं आहे ते देखील आपण घालून घेऊयात. तुम्हाला कितपत तिखट हवं आहे त्यानुसार तुम्ही घालून घ्या. आणि हे उपवासाचंच मीठ आहे ते देखील आपण यामध्ये चवीनुसार घालून घ्यायचं आहे.
आता आपला हा चटपटीत असा चिवडा बनूनच तयार झालेला आहे. पाहू शकता इथे तुम्ही. तुमच्याकडे जर जिरे खात असाल तर भाजलेल्या जिऱ्याची पावडर देखील तुम्ही इथे घालू शकताय. त्यामुळे आपला चिवडा छान असा आणखीनच चटपटीत असा बनून तयार होणार आहे. आता आपला चिवडा इथे बनून तयार झालेला आहे. तोपर्यंत आपण आपलं ही खीर पाहूयात. खीर देखील आपली व्यवस्थित छान अशी शिजून होतच आलेली आहे. हे पहा, आपले रताळे छान असे शिजलेले आहेत. आता आपण इथे साखर घालून घेऊया. साखर तुम्ही तुमच्या आवडीने घालून घ्या. इथे मी अगदी छोटंसं फुलपात्र आहे तेवढी साखर घेतलेली आहे. थोडीशी मी घालणार नाही त्याच्यामध्ये, अर्धी पाऊण फुलपात्र मी इथे साखर घातलेली आहे. त्याच्यासोबतच आता इथे अर्धा चमचा वेलची पावडर घेतलेली आहे, ते देखील आपण यामध्ये घालून घेऊयात. आणि हे साखर आणि विलायची पावडर व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊयात. आता आपण आणखीन एक 5 मिनिट ही खीर छान अशी आपण शिजवून घेऊयात. हे पहा, आपली 4-5 मिनिटं खीर छान अशी शिजून झालेली आहे. आपण हे ड्रायफ्रूट्स देखील यामध्ये घालून घेऊयात आणि हे देखील व्यवस्थित मिक्स करूयात. आता आपण गॅस बंद करायचा आहे आणि आपली खीर थंड होऊ देऊयात. तर मैत्रिणींनो, हे पहा, आपली छान अशी रताळ्याची खीर देखील झालेली आहे आणि चटपटीत असा नायलॉनच्या साबुदाण्याचा चिवडा देखील बनवून झालेला आहे. रेसिपी ही अगदी साधी सोपी आहे. आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवरती अजूनही नवीन असाल तर प्लीज नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकनही प्रेस करा. धन्यवाद.